राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका सकारात्मक आहे. शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्याचं मनोबल वाढवण्याचं शासनाचं धोरण आहे, अशी माहिती आता Sanjay Rathod यांनी दिली आहे. शेतकऱ्यांबाबत कॅबिनेट बैठकीत चर्चा झाल्याचंही राठोड यांनी सांगितलं.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल शासनाची भूमिका ही अतिशय सकारात्मक आहे. निवडणुकीच्या काळामध्ये जे वचननामा होता त्या वचननाम्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती देऊ आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा राबवू, कारण या राज्यातला शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे. कॅबिनेट बैठकीमध्ये वारंवार या विषयावर चर्चा झालेली आहे आणि त्या दृष्टीनं पावलं आज सुरू झालेली आहे.
कर्जमुक्तीबाबत सरकार सकारात्मक आहे, पण ती न मिळाली तरी सुद्धा तजवीज करून ठेवावी. पुढची बातमी, नागपूरचे भूषण गवई भारताचे 52वे सरन्यायाधीश होणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना हे 13 मे रोजी निवृत्त होत आहेत आणि त्यानंतर गवई यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी 24 मे 2019 मध्ये नियुक्ती झाली होती. आता ते 14 मेला सरन्यायाधीश पदाची शपथ घेतील, तर 23 नोव्हेंबर 2025 ला निवृत्त होतील. त्यामुळे सरन्यायाधीश म्हणून त्यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ मिळेल. अमरावतीत जन्म झालाय त्यांचा. 1985 मध्ये वकिलीची सुरुवात झाली आहे. मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून भूषण गवई आहेत. कायम न्यायाधीश म्हणून नियुक्ती त्यांची झाली आहे. नागपूर खंडपीठात त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. सर्वोच्च न्यायालयात भूषण गवई आता न्यायाधीश होणार आहेत. बातमी काळजाचा ठोका चुकवणारी आहे. समुद्र किनाऱ्यापासून 300 मीटर अंतरावरच्या खडकावर 4 तरुण पर्यटक अडकले होते. खडकाचा आधार मिळाल्यानं पुढची दुर्घटना घडली नाही असंच म्हणावं लागेल. उरणच्या पिरवाडी समुद्र किनाऱ्याजवळची ही घटना आहे. वेळीच हे लक्षात येता सागर रक्षक दलाचे मदतनीस धावून आले. बोटीने जाऊन सुरक्षा रक्षकांनी पर्यटकांना सुखरूप वाचवलंय. चारही तरुण पर्यटक मुंबईतले रहिवासी असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
तुम्ही अलिबागला जाताय का? मग आता अजंठा कॅटामॅरनं तुम्हाला मांडव्याला जाता येणार नाहीये, कारण अजंठा कॅटामॅरन बोटीचा वाहतूक परवाना निलंबित करण्यात आलाय. मांडव्याजवळ अजंठा कंपनीच्या कॅटामॅरन बोटीला अपघात झाला होता. बोटीमध्ये छिद्र पडल्यानं बोटीत पाणी शिरायला सुरुवात झाली होती. त्याचवेळी बोटीमध्ये 130 प्रवासी उपस्थित होते. या अपघाताची त्रिसदस्यीय समिती चौकशी करणार आहे. मात्र पुढील आदेशापर्यंत प्रवासी वाहतूक करण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. संपूर्ण राज्यासह आता कोकणात सुद्धा उन्हाचा कडाका चांगलाच वाढलाय. मात्र कोकणात पर्यटकांचा उत्साह काही कमी होत नाहीये. सलग आलेल्या 3 दिवसांच्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांची कोकणात गर्दी पाहायला मिळाली. कोकणातली धार्मिक स्थळं, समुद्रकिनारे आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेली प्रसिद्ध पर्यटन ठिकाणे पर्यटकांनी गजबजली आहेत.
उकडीचे मोदक वगैरे गणपतीपुळेमध्ये छान भेटतात. मालवणमध्ये मासे मच्छी वगैरे छान असते. इकडे आले की मासे मच्छी खाल्ले की एकदम कसं मन प्रसन्न होऊन जातं आणि फिरायला पण इकडे वातावरण खूप छान आहे. त्याच्यामुळे आलं की इकडे गणपतीपुळेला सगळ्यांनी दर्शन घ्यायला या. खूप छान वातावरण आहे इकडे कोकणात.
निघतानाच आम्ही ठरवलं की गणपतीचं दर्शन आम्ही घ्यावं आणि उष्णता इकडे खूपच कमी आहे आणि कोकण भाग आहे, त्यामुळं आम्हाला गारवा असणार आहे, त्यामुळे आम्ही फॅमिलीचा ट्रिप प्लॅन केलेला आहे. तुम्ही पण या सर्वांनी दर्शन घ्या गणपतीपुळ्यामध्ये येऊन आणि 2-3 दिवस सुट्टे आहेत, त्याचा एन्जॉय करा, हेच आम्ही सांगतो.
पुढची बातमी, तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येडेश्वरी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रा सुरू झाली आहे. यात्रा उत्सवातील मुख्य असलेल्या चुनखडी वेचण्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला. आई राजा उदो उदोच्या जयघोषात लाखोंच्या जनसमुदायानं येडेश्वरी देवीचं दर्शन घेतले. येडेश्वरी देवीची पालखी मुख्य मंदिरातून आठवडी बाजार मार्गे आमराईच्या रानात नेण्यात आली. याचवेळी हेलिकॉप्टरने या पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. येडेश्वरी देवीच्या यात्रेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे यांनी.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आई येडेश्वरी देवीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. मी आता या येरमाळ्यामध्ये आहे. आपण जर पाहिले तर आज या यात्रा उत्सवातील चुनखडी वेचण्याचा जो आहे तो मुख्य कार्यक्रम या अमराईच्या आणि चुनखडीच्या रानात पार पडताना पाहायला मिळतो. या ठिकाणी जर पाहिले तर हेलिकॉप्टर मधून जी आहे ती पुष्पवृष्टी जी आहे ती देवीच्या पालखीवर केली जाते. मराठवाड्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ही येरमाळ्याच्या यात्रेची ओळख आहे. जर आपण पाहिले तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून जे देवी भक्त आहेत, भाविक भक्त आहेत, हे या यात्रा उत्सवासाठी येरमाळ्यामध्ये दाखल झालेले. जवळपास 10 ते 12 लाख लोक जे आहेत, भाविक जे आहेत ते यामध्ये दाखल झाल्याची जी माहिती आहे ती आपल्याला आता या ठिकाणी मिळते आहे. हेलिकॉप्टर आपण पाहू शकता, यामध्ये या पालखीतून जी आहे ती पुष्पवृष्टी करण्यात येत आहे. पुढील 5 दिवस ही यात्रा चालणार आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Yermala, Dharashiv.
यात्रांचे उत्सवांचे दिवस आहेत. पुढची बातमी थेट करवीरातून. श्री अंबाबाईचा रथोत्सव आज साजरा होतोय. रथोत्सवाच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागताची तयारी पूर्ण झाली. नयनरम्य आतिषबाजी, विविध रंगी रोषणाई, फुलांच्या पायघड्यांसह आकर्षक रांगोळ्या यंदाच्या रथोत्सवानंतर नेत्रदीपक आतिषबाजी सुद्धा होते. ज्योतिबा यात्रेनंतर भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अंबाबाईचा रथोत्सव निघतो. भाविकांसाठी ठिकठिकाणी प्रसादांचं सुद्धा वाटप केलं जातं. दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा अमाप उत्साहात पार पडली आहे. चांगभलाचा गजर, विविध रंगी 1700 700 ते 800 सासनकाठ्या, गुलाल खोबऱ्याची अविरत उधळण, भक्तिरसात तल्लीन झालेले अबालवृद्ध असं भक्तिमय वातावरण ज्योतिबाच्या डोंगरावर पाहायला मिळालं. हलगी, सनई, पिपाणीच्या मंगलमय सुरावटींनी सारा डोंगर व्यापून टाकला होता. यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेशमधल्या सुमारे 10 लाख भाविकांनी डोंगरावर हजेरी लावली. सुटीमुळे गर्दीचे उच्चांक गाठला. रणरणत्या उन्हात सुद्धा घामाने चिंब भिजलेले भाविक हात जोडून ज्योतिबा चरणी लीन होत होते. ज्योतिबा दर्शनानं तृप्त झालेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसंडून वाहत होता. हे उत्सव, हे यात्रा आपल्याला आनंदी ठेवायला कारणीभूत ठरतायत. पुढची बातमी पुन्हा कोकणातून. रत्नागिरीच्या दापोली समुद्रकिनारी बैलगाडी शर्यतीचा थरार पाहायला मिळाले. एरवी घाट माथ्यावर काळ्या मातीत बैलगाडा शर्यतीचा थरार आपण अनुभवत असतोच, मात्र कोकणातल्या समुद्रकिनारी वाळूतल्या बैलगाडी शर्यती पाहणं हा एक वेगळा अनुभव आहे. ही शर्यत पाहण्यासाठी स्थानिकांसोबतच पर्यटकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. या बैलगाडी शर्यतीत पहिला क्रमांक सुबोध बोरकर पाळंदे, दुसरा क्रमांक मयेकर कुटुंबीय, तर तिसरा क्रमांक आरेकर बंधूंनी पटकावलाय.
घाटमाथ्यानंतर आता कोकणामध्ये सुद्धा शेतीचं मोठ्या प्रमाणावर सोन माजतंय. पुढे जाऊया. लालबागचा राजा मंडळाचे सचिव सुधीर साळवींची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसैनिकांनी मातोश्रीवर ठाकरेंची भेट घेतली. यावेळी आता आपलं लक्ष मुंबई महानगरपालिका आहे आणि त्यामुळेच सुधीर साळवींना मोठं पद दिलं असून मुंबई आणि महाराष्ट्रावर संकट बाजूला टाकण्यासाठी एकजूट दाखवा असं आवाहन ठाकरेंनी केलंय.
सुधीरवरती नवीन एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आता तुम्ही सगळे लालबाग परळच्या तर तिकडे आठवण आता सुधीर त्या परिसरातच राहिला तर तोही तक्रार माझ्याकडे करेल. त्याला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे, जबाबदारी मोठी दिलेली आहे. आपलं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्याच्यासाठी मी सुधीरला शिवसेनेचं सचिवपद दिलेलं आहे. सुधीरला आता मी आणखी मुंबईमध्ये इकडे तिकडे तुला पळवणार आहे.
यापुढे आपण राज्यभरातल्या सगळ्या 100 बातम्या झटपट पाहणार आहोत. नांदेड हिंगोली राज्य महामार्गावर दुर्घटनाग्रस्त बस RTOनं हटवली नसल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. अनेक दिवसांपासून ही खासगी लक्झरी बस जळालेल्या स्थितीत रस्त्यावरच उभी आहे. या सगळ्या दृश्यांमधून काय साध्य होते असा सवाल प्रवासी करतायत. पनवेल ते गोरखपूर एक्सप्रेससाठी प्रवाशांची अचानक गर्दी उसळली आहे. मेगा ब्लॉकमुळे पनवेल स्थानकावर गावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी प्रचंड गर्दी झाली आहे. स्थानकावर अचानक उसळलेल्या गर्दीमुळे चेंगराचेंगरी होण्याची भीती व्यक्त केली जाते. पुणेकरांना लवकरच भूमिगत मेट्रो मिळणार आहे. स्वारगेट ते कात्रज भूमिगत मेट्रोला मुहूर्त मिळालाय. 3 ते 4 महिन्यात काम सुरू होण्याची शक्यता आहे. आज CSMT आणि विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर सकाळी 11 ते दुपारी 3:30 पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. तर कुर्ला आणि वाशी अप आणि डाऊन हार्बर मार्गावर 11 ते 4 दरम्यान ब्लॉक असेल. CSMT वरून सकाळी 10:30 ते दुपारी 3:30 पर्यंत पनवेल बेलापूर वाशी जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील लोकल रद्द झाल्या होत्या. पश्चिम रेल्वेवर माहीम वांद्रे दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात आला. पुलाचे गर्डर बसवण्यासाठी परे मार्गावर ब्लॉक घेतला. विरारकडून चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल अंधेरीपर्यंतच सुरू होत्या, तर पश्चिम रेल्वेचा 300हून अधिक लोकल रद्द करण्यात आल्या होत्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती उद्या साजरी होते. या पार्श्वभूमीवर 13 एप्रिल ते 14 एप्रिल पर्यंत वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेत. दादरमध्ये अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. सगळ्याच प्रकारच्या जड वाहनांना या परिसरात बंदी असेल, त्यामुळे पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन मुंबई पोलिसांनी केलंय. बदलापूर रेल्वे स्थानकावर तात्पुरत्या स्वरूपात शेड उभारण्याची मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1, 2 आणि होम प्लॅटफॉर्मवर अजूनही प्रशासनानं पूर्णपणे शेड टाकली नाहीये. प्रवाशांना रेल्वे पकडण्यासाठी उन्हाच्या झळा सोसाव्या लागतायत, त्यामुळे शेड बसवण्याची मागणी करण्यात येते. नाशिकच्या येवल्यातील मालूठाणमध्ये शेळ्यांचा शेडवर वीज पडली आहे. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र शेळ्यांचा शेड जळून खाक झाले, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. जळगावच्या जामनेरमधल्या शेतात कापून ठेवलेल्या मक्याला अज्ञातानं आग लावली आहे. यात शेतकऱ्याचा 3.5 लाख रुपये किमतीचा 200 क्विंटल मका जळून खाक झाला. नुकसान भरपाईची अपेक्षा केल्यानं शेतकरी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे व्यक्त केली. आग लावणाऱ्या व्यक्तीचा पोलीस मात्र आता शोध घेत आहेत. नांदेडमध्ये कोबीला 5 रुपये दर मिळतोय. चांगला भाव मिळण्याच्या अपेक्षेनं या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली, मात्र उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. हिंगोलीच्या औंढामध्ये येडूत गावातील शिवारात उष्णतेमुळे टरबूज बागा करपून गेल्यात, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वाशिमच्या 92 लघु सिंचन प्रकल्पात केवळ 20% जलसाठा शिल्लक आहे. यात 22 लघु प्रकल्प हे मालेगाव तालुक्यात आहेत, त्यामुळे ग्रामीण भागातल्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यात भीषण असल्याची पाणी टंचाईची शक्यता वर्तवली जाते. हिंगोलीत आतापासूनच पाणी टंचाईचं संकट जाणवतंय. जिल्ह्यातील औंढा, कळमनुरी आणि हिंगोली या 3 तालुक्यातल्या 150 पेक्षा अधिक गावच्या शेत शिवारामध्ये असलेले पाण्याचे स्रोत कोरडे ठाक पडलेत, तर विहीर बोरवेलमध्ये पाण्याचे झरेही मार्च महिन्यापासूनच आटलेत. यामुळे बागायतदार शेतकऱ्यांची आता मोठी अडचण निर्माण झाली आहे.
सलग सुट्ट्यांमुळे पंढरपुरात भाविकांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मोठी गर्दी केली आहे. विठ्ठल दर्शनासाठी आज किमान 3 ते 4 तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी काही दिवसांचा कालावधी लागतोय. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील डोणगावात बारस यात्रेनिमित्त काठ्या गावडीची मिरवणूक काढण्यात येते. जवळपास 350 वर्षांपासून गावकऱ्यांनी ही परंपरा जोपासली. 5 दिवस चालणाऱ्या यात्रेत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त वाशिममध्ये बुद्ध विहारात 5 बाय 7 फुटाची बाबासाहेबांची प्रतिमा साकारण्यात आली. कलाकार सचिन दामोदरांनी रांगोळी काढली आहे. यासाठी तब्बल 9 तास लागलेत. चंद्रपुरात वाघिणीचे 3 बछडे पकडण्यात वनविभागाला यश मिळालंय. या बछड्यांची आई 4 दिवसांपासून जेरबंद करण्यात आली होती. त्यामुळे बेवारस झालेल्या बछड्यांना पकडून त्यांना संरक्षण देणं गरजेचं होतं. दिवस रात्र शोध घेतल्यानंतर उमा नदीच्या किनाऱ्यावर हे बछडे सापडलेत. अकोल्यात काल उत्साहात हनुमान जयंती साजरी करण्यात आली. काल हनुमान जयंतीनिमित्त एक अनोखी पंगत पार पडली. हनुमान जयंतीनिमित्त माकडांचं जेवण आयोजित केलं होतं. माकडांनी मिष्टान्नावर ताव मारलाय. राज्यात विनापरवाना पाळीव प्राण्यांची विक्री करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. याबाबत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला आदेश दिलेत. आईपासून दुरावलेल्या बिबट्याचा 3 बछड्यांना पुन्हा आईच्या मायेची ऊब मिळाली आहे. आता ही अनोखी घटना शिरूर तालुक्यातली आहे. जातेगाव बुद्रुक येथे घडली आहे. चांदवडजवळच्या राहुल घाटाच्या पायथ्याशी मृत कोंबड्या रस्त्यालगत फेकण्यात आल्या. त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले असून त्यांनी ग्रामपंचायतीत तक्रार केली आहे. दरम्यान कोंबड्या अज्ञात आजारानं मेलेल्या असल्यानं आरोग्यावर घातक परिणाम होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पंजाब किंग्सला पराभूत करत सनरायझर्स हैदराबादनं यंदाच्या IPL मधला दुसरा विजय मिळवलाय. ट्रेव्हिस हेड आणि अभिषेक शर्मानं केलेल्या वादळी फलंदाजीमुळे पंजाबच्या गोलंदाजीची धुळधाण उडाली. अभिषेक शर्मानं 141 धावा केल्या तर ट्रेव्हिस हेडनं 71 धावा केल्या.
लखनौ सुपर जायंट्सनं गुजरात टायटन्सला 6 विकेटनं पराभूत करत गुणतालिकेत मोठी झेप घेतली. लखनौनं 6व्या स्थानकावरून तिसऱ्या स्थानावर झेप घेतली. लखनौनं 6 पैकी 4 सामने जिंकलेत. गुजरात ही पहिल्या क्रमांकावरून साधारण घसरण झाली. IPL 25च्या पंजाब वर्सेस हैदराबाद सामन्यात अभिषेक शर्मानं तुफानी फलंदाजी करत सगळ्यांची दाणादाण उडवली. अवघ्या 17 चेंडूंमध्ये 80 धावांचा पूर्ण करत त्यानं शतक झळकावलंय. त्याच्या फलंदाजीपुढे पंजाब किंग्सनं गोलंदाज अक्षरशः हतबल झालेत. IPL 25 मध्ये आज सुपर संडे आहे. पहिल्याच सामन्यात राजस्थान रॉयल्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स सोबत बंगळुरूशी होईल. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. राजस्थानचा त्यांच्या घरच्या मैदानावर हा पहिलाच सामना असेल. बातमी वेगळी आहे. EVM खरंच हॅक होऊ शकतं का, असं आम्ही विचारण्याचं कारण म्हणजे अमेरिकेच्या नॅशनल इंटेलिजन्सच्या संचालिका तुलसी गबार्ड यांनी EVM machine hack करून निवडणुकीचा निकाल फिरवता येऊ शकतो असा गंभीर दावा केलाय. यानंतर EVM संदर्भात पुन्हा एकदा मोठा संभ्रम निर्माण झालाय. या दाव्यामुळे सत्ताधारी आणि त्यानंतर विरोधकांमध्ये EVMच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा वाद रंगण्याची चिन्ह नाकारता येत नाहीयेत.
लोकसभा, विधानसभा निवडणुका असोत वा अगदी पालिकेच्या निवडणुका असोत, निकालानंतर देशात गल्लीपासून दिल्लीपर्यंत EVM घोटाळ्याचा आरोप राजकीय पक्षांकडून होतोच. मात्र अशातच EVM hack करता येतं आणि निवडणुकीचा निकालही फिरवता येतो याचे पुरावे हाती लागलेत असा खळबळजनक दावा अमेरिकेच्याच गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गबार्ड यांनी केलाय. त्यामुळे भारतात काँग्रेससह विरोधकांच्या आरोपांना पुन्हा धार चढली आहे.
अमेरिकेतच नाही तर इतर अनेक युरोपियन आणि जगभरामधल्या अनेक देशांमध्ये जे प्रगत देश आहे त्या देशांमध्ये देखील EVMच्या संदर्भामध्ये गंभीर स्वरूपाचे काही संशय आणि काही तथ्य हे त्यांच्या हाती लागलेले आहेत. मात्र निवडणूक आयोग अजिबात कुठल्याच विषयावर बोलत नाही. किंबहुना असे मुद्दे आल्यानंतर किंवा काँग्रेसच्या वतीनं जो अनुभव आहे गतकाळातला की EVM असेल, मतदार यादी असेल, या संदर्भामध्ये आमचं शिष्टमंडळ वारंवार निवडणूक आयोगाला भेटतं आहे. मात्र निवडणूक आयोगाला भेट झाल्यानंतर आमच्या निवेदनावर, आम्ही घेतलेल्या हरकतीवर निवडणूक आयोगाचे जे कमिशनर आहेत ते न बोलता केंद्रीय गृहमंत्री आणि महाराष्ट्राचेच मुख्यमंत्री जे आहेत तेच उत्तर देतात.
EVMवर टेस्लाचे प्रमुख एलन मस्क यांनीही आक्षेप घेतला होता. तर गबार्ड यांनीही मतदारांना निवडणुकीच्या पारदर्शकतेवर विश्वास ठेवण्यासाठी संपूर्ण अमेरिकेत बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली. त्यामुळे भारतातील EVMवर शंका उपस्थित केली जाते. यावरच आता निवडणूक आयोगानंही स्पष्टीकरण दिलंय.
भारतातील ईव्हीएम इतर देशांपेक्षा वेगळं आहे. आतापर्यंत 5 कोटी व्हीव्हीपॅटची तपासणी करण्यात आली आहे. अमेरिकेप्रमाणे भारताच्या ईव्हीएममध्ये ऑपरेटिंग सिस्टम नाही. भारतीय ईव्हीएम पूर्णपणे ऑफलाईन आहे. अमेरिकन मशीन्स इंटरनेटशी जोडलेले आहेत. भारतीय ईव्हीएम प्रोग्राम केल्यानंतर बदल अशक्य असतात. अमेरिकन यंत्रात बदल शक्य आहेत. भारतात ईव्हीएम बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅट स्लीप बाहेर येते. अमेरिकन यंत्रात हे घडत नाही. अमेरिकेच्या गुप्तचर विभागानं ईव्हीएमची पोलखोल केली, मात्र निवडणूक आयोगानं भारतीय ईव्हीएम वेगळं असल्याचं ठासून सांगितलं. अमेरिकेतील या वादानं भारतात पुन्हा ईव्हीएमची चर्चा रंगली आहे. तर विरोधकांनाही आयतं कोलीत मिळाल्यानं त्यांच्या विरोधाला धार चढली आहे. आगामी निवडणुकीत हा मुद्दा गाजणार यात काही शंका नाही. Bureau report, Saam TV.